सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताईंचा खूप दिवसापासूनचा एक प्रश्न आहे की शीतलताई, स्वतःचं घर स्वतःची वास्तू होण्यासाठी कोणती सेवा करावी किंवा स्वतःची वास्तू होईल असं काही उपाय आहे का? तर बघा, वास्तुशास्त्रामध्ये किंवा अध्यात्मामध्ये प्रत्येक रोगाचं, प्रत्येक आजाराचं, प्रत्येक समस्येचं, प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन किंवा उत्तर हे मिळतं. पण नेहमीप्रमाणे तुमच्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. आपल्या मनामध्ये जे काही तुम्ही विचार करता तो पूर्ण पॉझिटिव्ह, पूर्ण सकारात्मक आणि पूर्ण मनातून पाहिजे. तुम्हाला वन बी एच के पाहिजे तर शेवटपर्यंत तेच मनामध्ये राहिलं पाहिजे. तुम्हाला टू बी एच के पाहिजे तर शेवटपर्यंत तेच असायला पाहिजे. जर तुम्हाला रो house हवं असेल तर तुमच्या मनामध्ये तेच असायला पाहिजे. पण नुसतं मनामध्ये असून चालत नाही. ह्या गोष्टी सगळ्या मिळवण्यासाठी, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वतःलासुद्धा काहीतरी ग्रो करावं लागतं, व्यवसायामध्ये प्रगती करावी लागते, नवीन गोष्टी शिकाव्या लागतील. जॉबमध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी चांगलं शिकून चांगल्या पोस्टवरती जॉब मिळण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. कारण कसं असतं, सेवानी खूप काही चांगलं घडतं, पण तुमचे प्रयत्नांना यश किंवा तुमच्या सेवेमध्ये सातत्य असेल तर तुमचं आयुष्यसुद्धा बदलू शकतं. तर बघा, वास्तूची देवता किंवा वास्तूची देवता हे भगवान विश्वकर्मा आहेत. वास्तूचे शिल्पकार हे विश्वकर्मा आहेत. तर विश्वकर्मा शिल्पकारांचं जे काही तुम्ही मूर्ती नसते प्रत्येकाकडं, तर तुम्ही अशा वेळी तुम्ही विश्वकर्मांचा फोटो आपल्या घरामध्ये ठेवू शकता आणि ह्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. तर कशी करायची, तर विश्वकर्मा फोटो असेल तर ठीक आहे, आपल्याकडे फोटो मिळतो. आता हा फोटो साधा आहे, याचं शुल्क पण जास्त नाही आहे, तुम्ही अगदी हा सुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा, तुम्हाला ह्याला कुरिअर चार्ज मात्र पे करावं लागेल किंवा तुम्ही आमच्याकडे पूजेचं बरंचसं सामान घेताय तर त्यातून त्या कुरिअरमधून सुद्धा तुम्हाला येईल. तर ह्या विश्वकर्मा चालिसाचा फोटो आहे, जर नसेलच तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, सुपारीवरती अभिषेक करायचा आहे विश्वकर्मा भगवान समजून तुम्हाला, आणि फोटो असेल तर सुद्धा सुपारीवर अभिषेक करायचा आहे आणि त्यांना छोटंसं एक आसन ठेवायचं, त्याच्यावरती अक्षता ठेवायच्या, हळदी कुंकू व्हायचं, सुपारीला हळदी कुंकू अष्टगंध लावायचा आणि ती छान एका आसनावरती ठेवायची, त्यांना नमस्कार करायचा, एखादा गोड नैवेद्य बनवायचा आणि तुम्हाला नित्य असं तीन महिने विश्वकर्मा चालिसा पठण सकाळ संध्याकाळ किंवा एक टाईम न चुकता, फक्त टाईम तुमचा फिक्स असायला पाहिजे. जसं की तुम्ही रात्री जॉबवर आल्यावरती स्वच्छ हातपाय धुवून गोमूत्र वगैरे शिंपडून बसायच्या जागेचं आसन आहे ते स्वच्छ करून बसायचं आहे आणि विश्वकर्मा चालिसा तुम्ही टाईम फिक्स ठेवा, त्याच टायमिंगला तुम्हाला तो विश्वकर्मा चालिसा स्तोत्र म्हणायचा आहे किंवा विश्वकर्मा भगवानांचा मंत्र म्हटला तरी चालेल. मंत्र तुम्हाला यूट्यूबवरती सुद्धा बघायला मिळतो किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला पी डी एफ मिळेल विश्वकर्मा चालिसाची, कारण विश्वकर्मा चालिसामध्ये खूप मोठी ताकद आणि शक्ती आहे. त्याचबरोबर तुम्हाला आठवड्यातून एकदा अन्नदानसुद्धा करायचं आहे, आठवड्यातून एकदा अन्नदानसुद्धा करायचं आहे आणि या छोट्या सेवा करून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही मिळवू शकता. पण प्रत्येक वेळेस मी एकच वाक्य म्हणते, सातत्य. सातत्य म्हणजे तुम्ही सेवा कंटिन्यू न थकता, न आळस करता, स्वतःच्या सवडीनुसार कोणती सेवा केली तर फळसुद्धा तुम्हाला देव त्यांच्या सवडीनुसार देतो. त्यामुळं देवासाठी जो वेळ काढतो देव त्याच्यासाठी नक्की वेळ काढून त्याच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आप बऱ्याच ताई म्हणतात, ताई आम्हाला होईल तशी आम्ही सेवा करतो, आम्हाला जमल त्याप्रमाणे आम्ही करतो. पण असं नसतं. आपण टाईम टू टाईम जेवतो, टायमिंगला चहा लागतो, टायमिंगला नाश्ता लागतो, प्रत्येक गोष्ट ही आपली टाईम टेबलनुसार होते. मग देवाची पूजाच का कधी मनात येईल तेव्हा करायची, वेळ भेटेल तशी करायची असं नसतं. कारण कसं असतं, एक टाईम फिक्स असेल ना, त्या त्या टायमाला देवाला माहीत असतं, अरे शीतल माझं नामस्मरण करतीये, शीतल तीन अध्याय वाचते, शीतल माता लक्ष्मीची पूजा करते. भले मला व्हिडिओ कधी कधी वेळेवरती अपलोड करणं शक्य होत नाही माझ्या व्यवसायामुळं, पण माझी सेवा ही टायमिंगलाच असते. कारण नामस्मरण पुढं मागं होतं माझं, ते पण लाईव्हच बरं का, पण सकाळी नित्य नामस्मरण माझं मला स्वतःचं स्वतः मी करत असते. तर बघा, हे टाईम असेल ना तर त्या त्या टायमाला देवी देवता तुमच्या घरी उपस्थित राहतात. हा तुम्ही स्वतःसुद्धा अनुभव घ्या. जसं की लक्ष्मी यायच्या टायमाला आपण दारामध्ये तुपाचे दिवे लावतो किंवा सुगंधी अत्तर लावतो आपण तुपाच्या दिव्याला. माता लक्ष्मींना आव्हान करतो की माता लक्ष्मी भगवान विष्णू माझ्या घरी विराजमान व्हा, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती आशीर्वाद मिळू दे, माझ्या मुलांना सुखी ठेवा, माझा संसार सुखाचा होऊ दे, माझ्या घरी सुख शांती समृद्धी नांदू दे, अशी आपण प्रार्थना करतो. आणि त्या टायमिंगला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते. हा खूप मोठा माझा स्वतःचा अनुभव. आणि जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा एकदम आपल्या घरामध्ये खूप छान वेगळा जेव्हा सुगंध येतो तेव्हा समजायचं की देवी देवता सेवा स्वीकारायला आलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही काही सेवा करताना तेव्हा तुम्ही मांसाहार शक्यतो टाळा. मी मांसाहार खाऊच नका असं सांगते प्रत्येक वेळी, कारण कसं असतं, एखाद्याचा जीव मारून कोणती सेवा आपल्याला कधीच प्राप्त होत नाही किंवा कोणत्याही सेवेचं फळ मिळत नाही. कारण जर तुमचं मागच्या जन्मीचं प्रारब्ध चांगलं असेल तर मिळेल, पण ह्या जन्मी जर आपण असं काही करत असेल किंवा आज सेवा केली उद्या लगेच घरामध्ये नॉनव्हेज बनवलं, मांसाहार बनवलं, तर ती सेवा तुमची खंडित होते, त्या सेवेचं फळ तुम्हाला नाही मिळत. त्यामुळे जर एखादी सेवा जर तुम्ही एखादं अनुष्ठान करताय, एखादा संकल्प करताय एखाद्या कार्यासाठी, कार्यसिद्धी होण्यासाठी किंवा काहीतरी चांगल्या गोष्टीसाठी, त्यावेळेस तुम्ही शक्यतो ह्या गोष्टी टाळा. आणि ह्या सेवा करताना पर अन्नसुद्धा ग्रहण करायचं नाही, कारण आपल्या सेवेमध्ये व्यत्यय येतो. कारण कोणाच्या घरी कोणी पाळतं नाही पाळतं आपल्याला माहिती नाही. पर अन्न ग्रहण केल्याने सुद्धा आपल्याला भरपूर दोष लागतात. कोणाच्या घरी पाणीसुद्धा प्यायचं नाही आपल्या जेव्हा सेवा काही चालू असतात तेव्हा. तुम्ही लक्षात ठेवा, जर खरंच वेळ आली तुम्हाला कुठं जाऊन, जसं की आपण बाहेर पडलोय किंवा एखादा प्रवास करतोय, तीर्थक्षेत्राला गेलोय किंवा एखाद्या नातेवाईकाकडे गेलोय आणि खाई प्यायची सोय नाही, तेव्हा जेव्हा तुम्ही नातेवाईकाकडे जेवाल तेव्हा त्या ताटाखाली तुम्ही एकावन्न रुपये, एकशे एक रुपया, पाचशे एक रुपये, जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही ते ताटावरती जेवण झाल्यावरती ताटाखाली ठेवायचं आहे.
कारण ते आपण आपल्या स्वखर्चाने जेवण केलं असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे पर पर अन्न शक्यतो टाळा, कारण परग्रह पर अन्न ग्रहण केल्यामुळेच आयुष्यामध्ये भरपूरसे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. त्यामुळे बघा तुमची सेवा आहे ती सातत्याने व्हायला पाहिजे. तुमच्या सेवेमधलं सातत्य, तुमची मनापासूनची भक्ती, अंतकरणापासूनची श्रद्धा ही देवापर्यंत नक्की पोचते. पण एका वेळेस एकच तुम्हाला देवाला मागायचं नाही. तुम्ही नाही का आता मला वन बी एच के पाहिजे, उद्या मला नको मला आता टू डबल रूमच बस झाली, नको मला आता फोर बी एच, असं नाही. कारण तुम्ही जर कसं म्हणतात पुरी दिल से चाहा तो पुरी कायनात आपको मिलाने में मदत करते, तशातला हे असा प्रकार आहे. तुम्हाला जर खरंच खूप मनापासून खूप म्हणजे खूप आतून तुम्ही एखादी गोष्ट मागता तेव्हा सगळे युनिव्हर्स म्हणजे सगळे देवी देवता जे असतात, सगळा जो निसर्ग जो असतो, जी सगळी सृष्टी असते ते तुम्हाला देण्यासाठी प्रयत्न करत असते. पण घेण्यासाठी आपलं टार्गेट तेच असायला पाहिजे. नाहीतर रोज इच्छा बदलणार, रोज स्वप्न बदलणार, रोज काही ना काहीतरी वेगळं असं नाही पाहिजे. जे तुम्हाला हवं ते अगदी तुम्ही डिसाईड करा, मनामध्ये एकदा विचार पक्का करा की मला काय हवं आहे. तर या सगळ्या सेवा अशा असतात. तसंच बघा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही सेवासुद्धा तुम्हाला सांगितली काल. हे बघा माता लक्ष्मीची अशी मी मूर्ती ठेवलेली आहे, चांदीची आहे. तुम्ही पितळेची किंवा ऐक्राली किंवा लाकडी कशी चालेल चालतं. तुम्हाला हा असा टोंगा म्हणजे ही बाऊल असं मी पैशाने भरलाय. ह्याच्यामध्ये बघा मी माझ्या इच्छा ह्या तमालपत्रावरती मी दाखवणार नाही तुम्हाला, पण ह्याच्यावरती मी ग्रीन पेनाने लिहिलेले आहेत माझ्या इच्छा, बघू शकता तुम्ही. आणि ह्या इच्छा लिहून ह्याच्यावरती बघा मी पॅराईट मनी मॅग्नेट म्हणजे पैसा खेचण्याचा, पैसा आकर्षित करण्याचा, लक्ष्मीला आकर्षित करण्याचा हा दगड आहे, ह्याला पॅराईट असं म्हणतात. तर हा मी ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे. तसंच रोजचा कॉईन आहे. तर बघा ह्याच्यामुळं आपलं रव आपलं जे काही लव्ह रिलेशनशिप असतं ते चांगलं होतं किंवा आपल्याकडं खूप चांगले नातेसुद्धा जोडले जातात आणि ह्याच्यामुळं आपल्या नवरा बायकोंचे नातेसंबंधसुद्धा खूप छान असे राहतात. ह्याला रोज कॉईन म्हणतात. तर ह्या हा सुद्धा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये मी. तसंच बघा डिश आहे. तसंच बघा ह्याच्यामध्ये मी हा सुद्धा एक कॉईन आहे, ह्याला झुबो कॉईन असं म्हणतात. तर हा सुद्धा तुम्ही अगदी आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप छान असा हा झुबो कॉईन आहे. हा आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये सक्सेस देण्याचं काम करतो. तसंच आपली प्रगतीसुद्धा होते आणि आपल्या सगळ्या इच्छासुद्धा पूर्ण करायचं काम तो कॉईन करतो. तर बघा एक कॉईन किंवा एक दगड म्हणून त्याच्याकडे बघू नका. कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्ट तुम्ही जर आता हा कॉईन माझ्याकडे घेताय आणि सेवा करताय, तुम्ही काय विचार कराल की हा दगड काही काम करत नाही, हा कॉईन काही काम करत नाही. त्यावेळी तो कॉईन काम करायचं बंद करतो. तो चार पाच महिन्यापासून जो तुमच्यासाठी काम करायचं तो ॲक्टिवेट झालेला असतो, तो अचानक बंद पडतो. त्यामुळे जे कराल ते विश्वास ठेवून करा. आम्ही विकतोय म्हणून घ्या असं नाही म्हणणार. सेवा होणार असेल, विश्वास असेल तरच एखादी गोष्ट घ्यायची. कारण सेवेच्या कोणत्याही गोष्टीचा अपमान करायचा नाही आहे तुम्हाला, ती मनापासून पूर्ण श्रद्धेने करायचं आहे. दगडाला सुद्धा पाझर पडतो, दगडाला सुद्धा पाणी घातल्यानंतर देवपण येतं. अगदी त्याचप्रमाणे सगळ्या सेवेचा अर्थसुद्धा असाच होतो. तरी आजची सेवा अशी आहे, ज्यांना विश्वकर्मांचे फोटो ऑर्डर करायचे असतील त्यांनी करा. हा छोटा साईज आहे विश्वकर्मा फोटोमध्ये आणि हा मोठा साईज आहे. तुम्ही हे फोटोसुद्धा स्वामी मूर्ती आर्टमधनं ऑर्डर करू शकता.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? ज्यांना ज्यांना स्वतःचं घर लवकर लवकर घ्यायचं आहे ना त्यांनी ही सेवा लवकरात लवकर करायला सुरुवात करा. एखाद्या गुरुवारी किंवा शुक्रवारपासून जरी सुरुवात केली, मंगळवारपासून तरीसुद्धा चालतं, शुभ दिवस आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा करा. ही सेवा मी मांडणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल की ही सेवा कशा प्रकारे मांडायची, ही सेवा कशी करायची, याच्यावरती सुद्धा काही दिवसामध्ये व्हिडिओ अपलोड होईल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अशी छान छान माहिती, आध्यात्मिक छान छान पूजा साहित्य तुम्हाला हवं असल्यास आणि बघायचं असेल तर मला माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही बघू शकणार नाही. त्यामुळं व्हिडिओ बघतच आहात तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. असंच नवीन छानशा व्हिडिओसोबत उद्या भेटूया.